ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नवीन नाशिकमधील सिडको प्रभाग क्रमांक 26 मध्ये माजी नगरसेवक भागवत भाऊ आरोटे यांच्या प्रयत्नांमधनं पाटील पार्क आणि सूर्या कॉम्प्लेक्स परिसरामधील रस्त्यांचे खडीकरण करण्यात आले. या कामाच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन नुकतंच मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजा करून आणि श्रीफळ वाढवून लोकार्पण करण्यात आलं. तसेच मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. भागवत आरोटे यांनी आपल्या प्रभागामध्ये आतापर्यंत सुमारे 150 कोटींच्या विविध विकास कामांची अंमलबजावणी केली आहे. रस्ते, लाईट्स, पाणी, ड्रेनेज, पाईपलाईन, जलटाक्या आणि सभामंडप अशा मूलभूत सुविधांची उभारणी झाली आहे. पाटील पार्क परिसरामधील रस्त्यांची दुरावस्था दूर झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाला माजी नगरसेवक भागवत भाऊ आरोटे तसेच मधुकर शेठ जाधव, हर्षदाताई गायकर, कोकाटे, दादाजी कोरडे तसेच फड मामा, शिवसेना पदाधिकारी कैलास मंडलिक, सागर बोरसे, अश्विन महाजन, अतुल अडांगळे तसेच नारायण माळी यांच्यासह मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं तर भाऊंनी मगाशी म्हटल्याच्या प्रमाणे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून 2017पासून अगदी एक शिवसैनिक म्हणून आम्ही जी जी काही पद्धत ह्या प्रभागामध्ये राबवतोय, कारण तुम्ही बघताय की माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे झालं पाहिजे आणि त्याच अनुषंगातनं आम्ही 80% समाजकारणाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण परिसरामध्ये विकास कामांचा हा धूमधडाका सुरू ठेवला आहे. खरं तर तुम्ही बघताय 2017 ते 2022 हा प्रत्येक नगरसेवकाचा कालावधी होता आणि गेल्या 3-3.5 वर्षापासून ही प्रशासकीय राजवट लागू असताना हा सगळा विचार तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केला आणि आम्हा सगळ्या नगरसेवकांना काही प्रभागामध्ये विकास करण्यासाठी विकास निधी देऊ केला आणि त्या दिलेल्या निधीमधनं आज संपूर्ण प्रभागामध्ये अतिशय जोरदार काम सुरू.
आणि त्याचं आईवडिलांनी शब्बासकीची थाप द्यावी त्या पद्धतीने आपण आम्हाला जी शब्बासकीची थाप दिली ती आम्हीही कधी विसरणार नाही. नक्कीच आपले सर्वांचे परत एकदा मी आभार मानतो. आपण बघितलं असेल गेल्या या सर्व आमच्या कारकिर्दीत आम्ही आमचा वचननामा पूर्ण करून वचननाम्यात ज्या गोष्टी नव्हत्या त्याही देण्याचा प्रयत्न केला आहे. मग ते हॉस्पिटल असेल, क्रीडांगण असेल, पाण्याच्या 3-3 टाक्या असतील आणि रस्ते, रोड, लाईट, पाणी हे सर्व देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आपला भाग हा महापालिकेच्या स्तरात दिला आहे आणि इथं वस्ती डबल झाली आहे, म्हणजे जी 17ची लोकसंख्या होती ती आज डबल झाली आहे. त्यामुळे नवीन वस्तीत काही ठिकाणी रस्ते नव्हते, ती करण्याचा आम्ही खडीकरण करण्याचा प्रयत्न करतो आहे. जिथे जिथे नवीन वस्ती झाली त्यांना लाईट, पाणी, ड्रेनेज हे सर्व पुरवण्याचं काम करत आहोत. आणि हे सर्व काम जी प्रभागात जीही कामं आम्ही करू शकलो ती सर्व आपल्या आशीर्वादाने झाली आहेत असं मी समजतो. आणि म्हणूनच आपल्या मतदानरूपी जो आम्हाला आशीर्वाद मिळाला होता त्या रूपात आम्ही ही कामं आपल्याला दिलेली आहेत आणि म्हणूनच या कामांचं श्रेय आपल्या सर्व नागरिकांना जातं. म्हणून मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला परत एकदा विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीतही अशीच आम्हाला आशीर्वाद रूपी मतदान द्यावं अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
किरण आहेर, c 24 taas, Nashik. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.